नवरात्रीचे उपवास करता का? तर हे नियम आधी पाळा. नमस्कार. नवरात्रीचे 9 दिवस उपवास करताय, हे नियम लक्षात ठेवा. या गोष्टी चुकूनही करू नका. ते नियम आणि त्या गोष्टी कोणत्या आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूयात. शारदीय नवरात्रीच्या काळात काही लोक संपूर्ण 9 दिवस उपवास करतात, तर काही लोक पहिला आणि शेवटचा उपवास करतात. नवरात्रीच्या उपवासात काही नियम पाळणे गरजेचे आहे. जाणून घ्या नवरात्रीच्या उपवासाचे नियम आजच्या या व्हिडिओमध्ये. पितृपक्ष संपल्यानंतर ओढ लागते ती नवरात्रोत्सवाची. हिंदू धर्मात नवरात्रीला फार महत्त्व आहे. नवरात्री म्हणजे 9 रात्र देवीची पूजा आणि उपासना करण्याला खास महत्त्व आहे. शारदीय नवरात्रीचा पवित्र सण गुरुवार 3 ऑक्टोबर 2024 पासून सुरू होत आहे, जो 12 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. यावर्षी नवरात्रीचा पहिला दिवस गुरुवारी येत असल्यामुळे देवी पालखीत स्वार होऊन येईल. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा देवीच्या विविध 9 रूपांची पूजा करण्याची परंपरा आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक विधिपूर्वक पूजा करतात आणि उपवास करतात. असं म्हणतात, देवीची उपासना करायचे फार कडक नियम आहेत, त्यामुळे नवरात्रीचे व्रत नियमानुसारच पाळावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवासाचा संकल्प करून घटस्थापना करावी. हिंदू धर्मग्रंथानुसार उपवासाचे नियम पाळणे महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांच्या उपवासात लोक खिचडी, फळे आणि इतर उपवासाचे पदार्थ खातात. काही ठिकाणी अनवाणी म्हणजे चप्पल न घालता हे व्रत पाळले जाते. आपल्या परंपरेनुसार नवरात्रीचे हे व्रत केले जाते. याशिवाय व्रत पाळण्याचे इतरही काही नियम धार्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहे. जाणून घ्या नवरात्रीच्या उपवासात कोणते नियम पाळावे. नवरात्रीच्या उपवासाचे नियम. नवरात्रीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. 2. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये खोटे बोलू नये आणि राग टाळावा. 3. या 9 दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारे स्त्री किंवा मुलीचा अपमान करू नये. साधारणपणे लोक दिवसातून दोनदा भरपूर फराळ केल्यानंतर उपवास करतात, पण असे करू नये. उपवास केल्याचे फळ मिळत नाही असे मानले जाते. उपवास करतो तर तो भक्तिभावाने करावा आणि एक वेळ ठरवून फराळ करावा.
नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने तामसी पदार्थ, गुटखा, पान, मसालेदार अन्न किंवा मांस आणि दारूचे सेवन करू नये. उपवास करताना वारंवार पाणी पिणे टाळावे. नवरात्रीचे व्रत मध्यंतरी मोडू नये. काही गंभीर समस्या किंवा अडचणी असल्यास देवीजवळ क्षमा प्रार्थना करूनच उपवास सोडावा. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमी तिथीला नवरात्रीचे व्रत सोडले तर उपवासाचे उद्यापन करून 9 कुमारिका मुलींची पूजा करून त्यांना भेट वस्तू वगैरे देऊन त्यांचा निरोप घ्यावा. असे केल्याने उपवासाचे फळ तर मिळेलच आणि सोबतच देवीचा आशीर्वादही मिळेल. अशाच प्रकारच्या वेगळ्या माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. बोलो माता राणी की जय.